शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही - राजू शेट्टी. महायुतीच्या नेत्यांनी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, पण ते आता ते करत नाहीत. शेतकऱ्याची अवस्था महाराष्ट्रात दयनीय आहे. सोयाबीनचे हमीभाव 4000 रुपये आहे, मात्र सगळ्या पिकाची परिस्थिती बिकट आहे. आश्वासन पूर्ण करता येणार नाही तर आश्वासन दिलेच का? अवकाळी पावसामुळे अनेक गोष्टींचे नुकसान झाले आहे, त्याचे पंचनामे झाले नाहीत. एकूणच या सरकारचे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे. आमचे आंदोलन चालूच आहे. महायुतीचे मंत्री ग्रामीण भागात फिरतील तेव्हा त्यांना आम्ही जाब विचारू. आम्ही गप्प बसणार नाही, असे राजू शेट्टी म्हणाले.
शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर शेतकऱ्यांनी जर का मतं दिली आणि सत्ता प्राप्त झाली तर सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. ते आश्वासन ते पाळायला तयार नाहीत. केंद्र सरकारनंच आता एका रिपोर्टद्वारे जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती ही शेतमजुरापेक्षाही बिकट झालेली आहे. हा रिपोर्ट माझा नाही तर केंद्र सरकारचा आहे. म्हणजे शेतकऱ्यांची अवस्था महाराष्ट्रामध्ये किती दयनीय आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि याचं कारण महायुतीच्या नेत्यांनी दुसरं एक आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकार जो हमीभाव जाहीर करेल त्याच्यावर 20% आम्ही अनुदान देऊ. सोयाबीनचा हमीभाव 4892, शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं 3500ला, जवळपास 1200 रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकलं. थोडं थोडकं नव्हे तर 65 लाख टन, केवळ 7 लाख टन सरकारनं खरेदी केलं. आणि त्यामुळं एकट्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान हे 7,500 कोटीचं झालेलं आहे. तीच परिस्थिती कापसाची आहे, तीच परिस्थिती हरभऱ्याची आहे, सगळ्या पिकांची आहे. एका बाजूला सरकारनं जाहीर केलेला हमीभाव शेतकऱ्याला मिळत नाही, त्याच्यावरचा अनुदानाचा हिशेब केला तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अजून 8,000 कोटी रुपये सरकारनं द्यायला पाहिजे होते. म्हणजे एका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं एका वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 15,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. मग हा शेतकरी कर्जमाफीला हकदार नाही का? आणि सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आणि त्यामुळं जर तुम्हाला आश्वासन पूर्ण करता येत नव्हतं तर तुम्ही आश्वासन दिलं का, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळं जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. दुष्काळात 13 महिना म्हणावं त्या पद्धतीनं आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अवकाळी पावसाचं थैमान मांडलेलं आहे. अवकाळी पावसामुळं ज्या पिकामध्ये भांडवली गुंतवणूक होते, मग ते भाजीपाला असेल, फळं असतील, आंबा असेल, द्राक्ष असतील किंवा पेरू चिकू असेल, या सगळ्या पिकां केळी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये वादळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे व्हायला तयार नाहीत, त्याच्याबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही. 3-3 वर्ष झालं शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचनाचं अनुदान रखडलेलं आहे, त्याबद्दल काही कारवाई होत नाही. आणि एकूणच या सरकारचं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळं दररोज 8 या संख्येनं शेतकरी आत्महत्या करतायत. दुर्दैवानं विरोधी पक्षांचं सुद्धा याच्याकडे लक्ष नाही. तेव्हा आता शेतकऱ्यांनीच वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये संघर्ष करायचा निर्णय घेतला आहे.
तुम्ही आंदोलन वगैरे उभं करताय, तुमचं काय मत आहे? आंदोलन
आंदोलन आता
आंदोलनाची भूमिका घेणार आहात का काय?
आमचं आंदोलन चालूच आहे. आम्ही इशारा दिलेला आहे की तुम्हाला पेलत नव्हतं तर हे आश्वासन असं का दिलं? तेव्हा महायुतीचे किंवा महायुतीच्या सरकारचे जे जे मंत्री कुठल्याही पक्षाचे असोत, ते जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरतील त्यावेळी त्यांच्या सभेत जाऊन त्यांना आम्ही जाब विचारू. आम्ही अनेक मंत्र्यांना अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या सभेत घुसण्याचा प्रयत्न केला आहे, पुढेही करणार आहोत. पोलीस आम्हाला त्रास देत आहेत, ताब्यात घेत आहेत, गुन्हे दाखल करतायत, पण आम्ही गप्प बसणार नाही, कारण ज्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय त्यांना आम्ही सोडणार नाही.
शक्तीपीठचा देखील मुद्दा आहे.
शक्तीपीठ महामार्गामध्ये 50,000 कोटीचा घोटाळा होणार आहे. स्वतः केंद्र सरकार म्हणतंय, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जर साईट तुम्ही बघितलं, त्यांनी वेगवेगळ्या महामार्ग बांधणीसाठी जो खर्च केला आहे त्या खर्चाचा जर अभ्यास केला तर साधारणपणे 6 पदरी रस्ता 1 किलोमीटर तयार करायला 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. पण शक्तीपीठ महामार्गाचा जर प्रकल्प अहवालाचा अभ्यास केला तर साधारणपणे 805 किलोमीटरला 86,300 कोटी रुपये खर्च येणार आहे. म्हणजे एका किलोमीटरचा अंदाजे खर्च हा 107 कोटी 60 लाख रुपये होतोय. 35 कोटी कुठं आणि 107 कोटी कुठं, म्हणजे याचा अर्थ सरळ असा होतो की 28 ते 30 हजार कोटीमध्ये होणारा रस्ता हा 86,000 कोटी रुपयाला तयार करून त्याच्यामध्ये 50,000 कोटीचा घपला पाडायचा चाललेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं, कारण समृद्धी महामार्गाचा जे जमीन संपादन झालं ते वाटाघाटीच्या माध्यमातून 2013च्या कायद्यानुसार झालं. महाविकास आघाडीचं सरकार असताना कायद्यामध्ये दुरुस्ती झाली 2022 साली आणि आता जमीन वाटाघाटीतून संपादित होणार नाही तर 1956च्या कायद्यानुसार सक्तीचं भूसंपादन होणार आहे आणि या सक्तीच्या भूसंपादनाला शेतकऱ्याला विरोध करता येणार नाही, कुठल्या न्यायालयात दाद मागता येणार नाही आणि सरकार देईल ती किंमत स्वीकारावी लागेल, चौपट आणि पाचपट किंमत मिळणार नाही. म्हणजे कवडीमोल किमतीनं सरकारनं शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये 50,000 कोटी रुपयाचा मला माहित आहे, 12 जिल्ह्यातनं जाणाऱ्या या रस्त्यात जे जे काही लोकप्रतिनिधी स्थानिक असतील त्या सगळ्यांचे हात ओले होणार आहेत. सगळ्या राजकीय नेत्यांचा, सगळ्या राजकीय पक्षांना पैसा मिळणार आहे, पण शेतकऱ्याचं वाटोळं होणार आहे, पर्यावरणाचं वाटोळं होणार आहे. इको सेन्सिटिव्ह झोनमधनं सिंधुदुर्गमध्ये हा रस्ता जातो. त्याचबरोबर सांगली कोल्हापूर जिल्ह्याला पुराच्या खाईत लोटणारा हा रस्ता आहे, कारण 5 नद्या ओलांडत असताना डोंगरासारखे नदीच्या काठांना पुलासाठी भराव पडणार आहेत. आधीच महापुराच्या ओळख्यात सापडलेला सांगली, सातारा, कोल्हापूर यामध्ये अजून महापुराचा धोका वाढणार आहे आणि त्यामुळे शक्तीपीठ केवळ काही लोकांना 50,000 कोटी रुपये हाणता यावेत म्हणून आम्ही शक्तीपीठ होऊन देणार नाही.
सर, थोडा हिंदी में, सर, हिंदी में.